ठाणे जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनच्या आयोजित शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन ठाणे जिल्ह्यातील संस्था, सभासद, पंच, ठाणे जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनच्या मान्यतेने रेज जिम यांच्या सहकार्याने सहावी ठाणे जिल्हा अजिंक्यपदाची खुली महाराष्ट्र नॅचरल श्री व जिन्स मॉडेल दोन हजार पंचवीस सहावी नॅचरल शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे, ही स्पर्धा शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्र विद्यालय ठा शाळा तळमजला, वीर सावरकर पथ, नौपाडा, ठाणे येथे होणार आहे, असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी या विषयाची माहिती आज पत्रकार परिषदेत दिली, या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आयोजकांनी काही नियम व अटी ठेवल्या आहे, त्याप्रमाणे सर्व नॅचरल स्पर्धक भाग घेऊ शकतात, मागच्या वर्षाचा किताब विजेता यात भाग घेऊ शकणार नाही, मागील स्पर्धेत एक ते तीन क्रमांक मिळालेले स्पर्धक पुन्हा भाग घेऊ शकतात, या स्पर्धेत नवीन येणाऱ्या स्पर्धकांना प्राधान्य देण्यात येणार आहे, पण स्पर्धक हा नॅचरल डेव्हलप झालेला असावा, त्याने आपली शरीरयष्टी बनवण्यासाठी कुठलेही मेडिकल यूज हार्मोन्स डोस वा इतर बूस्टर इंजेक्शन अथवा गोळ्यांचा वापर केलेला नसावा, तसा कुठलाही प्रकार आढळल्यास या स्पर्धकाला बाद करण्यात येणार आहे, या स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क पाचशे रुपये असणार आहे, यावेळी अध्यक्ष विनायक केतकर यांनी ही शरीर सौष्ठव स्पर्धा सात गटात तर जीन्स मॉडेल ही चार गटामध्ये घेण्यात येणार असल्याचे सांगितले, तर उपाध्यक्ष किरण नाकती यांनी पुन्हा पाहिलं तर सगळीकडे तुम्हाला दुकानात पावडरचे डबे दिसतील की जे खाल्ल्याने बॉडी बनते, पण तसे नसून बॉडी बनवण्यासाठी कसून शारीरिक व्यायाम करावा लागतो असे सांगितले, तर उपाध्यक्ष रमाकांत पाटील यांनी आजकालची तरुण मुलं व्यायाम करण्यापेक्षा मोबाईलवर जास्त व्यस्त असतात, त्यांच्यासाठी अशा शरीर सौष्ठव स्पर्धा घेण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले, यावेळी संस्थेचे इतर पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते.
ठाणे जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे खरं तर उपाध्यक्षपदी माजी आणि आमचे मित्र रमाकांत पाटील यांची नियुक्ती अ, झाल्याबद्दल आम्ही सर्वच जण अ, विनायक केतकर सर संस्थापक अध्यक्ष यांचे आभार मानतो, करंदीकर सर असतील, ही सगळी मान्यवर मंडळी जे खूप वर्षानुवर्ष काम करत असतात तर त्यांचे मी आभार मानतो. आणि आता ही स्पर्धा कशी महत्वाची आहे तर आपण आता बघतो की आजूबाजूला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विभागामध्ये म्हणजे पावडरच्या डब्यांची दुकानं लागलेली आहेत आणि ती त्याच्याकरता लागलेत की ते फेम कुठेतरी तयार केलं जाते आणि तुम्हाला लागलीच एक महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात शरीर कसं कमवायचं ह्याचं एक वेगळंच टेक्निक कुठेतरी दिसतं. पण मला असं वाटतं हा सगळा फुगवटा असतो. आमचे रमाकांत पाटील असतील, विनायकजी असतील किंवा मी सुद्धा त्या काळात असेल की ज्या पद्धतीनं व्यायाम केलेला आहे, मला असं वाटतं हा फुगवटा असलेला व्यायाम नाहीये, कारण वर्षानुवर्ष तशीच शरीर यष्टी असणं, मला कुठलाही आजार झाला नाहीतर होतं असं की अशा पद्धतीनं जे काही शरीर कमवले असतं ते तुम्हाला मलेरिया झाला, डेंग्यू झाला की नंतर लागलीच तुम्हाला पंधरा वीस दिवसात कावीळ झाली लागलीच असं दिसायला लागतं. नॅचरली तुम्ही पहिले आधी होता तसे होता. त्याच्यामुळे ही स्पर्धा त्याकरता महत्वाची आहे की जे नॅचरली व्यायाम करतायत नैसर्गिकरित्या ज्या गोष्टी करतायत त्यांच्यासाठी जी स्पर्धा आहे, दोन गटामध्ये ही स्पर्धा होणार आहे. गट सात असतील, एकामध्ये पाच असतील, पण दोन वेगवेगळ्या विभागामध्ये होणार आहे. एक नॉर्मली शरीर सौष्ठव स्पर्धा आणि एक जीन्स ची आहे. जीन्स म्हणजे काय, जीन्स मॉडेल म्हणजे काय, तर प्रत्येकाला जीन्स घालणं आवडतं, त्यामुळे दहा वर्षापासून ते पुढच्या वया वयोगटापर्यंत जीन्स परिधान करून सुद्धा तुम्ही ती स्पर्धा त्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकता. त्याच्यामध्ये मला असं वाटतं आपण जशा पद्धतीने मॉडेलिंग करतो तसा एक कुठेतरी तो प्रकार येतो. आपण नव्यानं मला असं वाटतं विनायकजी आपण तो इथे आणलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्याच या सगळ्या तरुणांना आम्ही आवाहन करतो की या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हा. स्पर्धा अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्र विद्यालयात संध्याकाळी असणार आहे. त्याआधी बावीस तारखेला त्याची चाचपणी होणार आहे आणि ती चाचणी कुठेतरी खूप गरजेची आहे, कारण त्या चाचणीत ना तुम्ही तिथे सिलेक्ट होणार आहात. धन्यवाद.
तो तुम्ही बोलताय महाराज झालेला आहे, तर तुम्ही कसं डिफर करणार, तो निकष कसं लावणार?
तो डिफर करण्यासाठी डॉक्टर श्रीकांत राजे हे आमच्या खरं तर या संस्थेवर या समितीवर आहेत आणि त्यांना त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे त्यांची टीम तिथे असणार आहे. त्यांच्या युरिनच्या टेस्टमध्ये, म्हणजे आता टेक्निकली मेडिकल लँग्वेजमध्ये युरिन टेस्टमध्येच या गोष्टी कळतात, काही त्याच्यामध्ये गोष्टी आता हा त्याच्यामुळे ते प्रमाण जे आहे ते डॉक्टर ठरवणार आहेत आणि त्याला जे लागणार आहे ते लिगली त्या सगळ्या गोष्टी तिथे केल्या केल्या जातील आणि त्यातनं जे रिपोर्ट्स नॉर्मल येतील आमच्या या स्पर्धेसाठी जे व्हॅलिड रिपोर्ट असतील त्यांना आपण याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी संधी देणार आहोत.
स्वरूप या स्पर्धेचं नॅचरल असणार आहे. नॅचरल पोरांना आम्ही जास्ती प्रेफर्ड करतोय. याच्यात नॅचरल स्पर्धांमध्ये आमचे सात गट असतात. आम्ही किड्स म्हणजे लहान मुलांना देखील याच्यात प्रोत्साहन देण्यासाठी पुढे घेतलेला आहे. या स्पर्धेचे गट सात प्रकारचे असे असतात. पहिला गट आमचा दहा वर्षापर्यंतचा असतो, दुसरा गट जो आहे तो अकरा ते पंधरा वर्षाचा आहे, तर तिसरा गट आमचा सोळा ते वीस वर्षांच्या मुलांचा असतो. त्यानंतरचे पुढचे जे चार गट आहेत यामध्ये ॲक्च्युअल आम्ही त्या किताबाचा गट इथनं चालू होतात चौथ्या गटापासून. पहिले तीन गट आहेत त्यांना आम्ही प्रोत्साहन देण्यासाठी घेतलेला आहे आणि पुढचे जे चौथ्या गटापासून पुढे जे आहेत म्हणजेच वय वर्ष एकवीस ते पंचवीस हा पहि त्याच्यातला चौथा गट आहे. त्यानंतर मग आमचा पुढचा गट जो आहे तो आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर पर्यंत ज्यांची उंची वाढलेली आहे त्या मुलांचा गट. एकशे पासष्टच्या खाली जी मुलं आहेत ते सगळे त्या ह्याच्यात येतील. त्यानंतर तिथे एज नाही, ओपन गट आहे. त्यानंतर आमचा सहावा गट आहे, त्यामध्ये एकशे पासष्ट सेंटीमीटर ते एकशे सत्तर सेंटीमीटर पर्यंत ज्या मुलांची हाईट वाढलेली आहे त्या मुलांचा हा सहावा गट असेल. आणि सातवा गट जो आमचा आहे तो एकशे सत्तर सेंटीमीटरच्या वरती ज्यांची उंची आहे त्या मुलांचा एकत्र गट असेल. असे आमची सात गटात स्पर्धा होईल. चार, पाच आणि सहा अशा चार गटामध्ये या किताबाची स्पर्धा शेवटी सर्वात घेण्यात येईल.
चार गटातले ते गटविजेते असतात, त्या चारही गटविजेत्यांमध्ये ही स्पर्धा होते आणि त्याच्यातनं एक जो निवडला जाईल तो महाराष्ट्र ओपन नॅचरल स्पर्धेचा नॅचरल श्री किताब विजेता असेल. त्याचप्रमाणे आम्ही जीन्स मॉडेल ही स्पर्धा जी यावर्षी प्रथम आपण स्टेजवरती मुलांना पाचारण करणार आहोत, ज्याप्रमाणे नागती सरांनी सांगितलं, बरेच जणांनी पिक्चरमध्ये बघतो आपण सलमान खान जीन्स घालून असतो पण अप्पर शेप ओपन आणि त्या पोझेस चालतात. तर त्या धर्तीवरती मुलांमध्ये असलेलं टॅलेंट पुढे यावं किंवा त्या मुलं आपल्या ह्या खेळाकडे आकर्षित व्हावीत, यांना आपलं शरीर सौष्ठव त्यांना दाखवता यावं स्टेजवर. बरेच जण व्यायामशाळेत जातात, शरीर तगडं करतात, पण लोअर शेप नसतो, पायाचा व्यायाम करत नाहीत, कठीण असतो करणं आणि मग ती मेहनत कमी करतात ते. तर त्या मुलांना याच्यात एकदा इन्व्हॉल्व झाले की मध्ये पुढे नंतर त्याला सुरुवात पण करतील, चांगले पायाचे व्यायाम पण करतील. अशा उद्देशाने आम्ही ही जीन्स मॉडेल ही स्पर्धा ठेवली आहे. रॅम्प वॉक जसा असतो तसे ते वॉकिंगमध्ये त्या रॅम्प वॉकमध्ये त्या आपल्या पोझेस देतील आणि ते गट आम्ही चारच ठेवलेले आहेत. त्या चार गटांची माहिती आमचे रमाकांत पाटील सर आहेत ते तुम्हाला देतील.
मी या ठिकाणी ठाणे जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनचे आयोजित केलेल्या या स्पर्धा, नॅचरल स्पर्धा यांचं खऱ्या अर्थाने मी ठाणेकरांच्या वतीने आणि कोपरीकरांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करेल आणि फार मोठा त्यांना आभार मानेल, कारण अशा अशा स्पर्धा माझ्या जीवनात मी पण गेले वयामध्ये चाळीस चाळीस वर्षापासून जिम करतोय आणि अशा स्पर्धा आजपर्यंत पाहिल्या नाही. मी पण स्पर्धेला उतरलो होतो आणि ह्या स्पर्धा ज्या आयोजित केल्या त्याच्यामागे खऱ्या अर्थाने मग आमचे केतकर दादा असतील, मग कमलाकर दादा असतील, आमचे नागती सर असतील, या सर्वांचा यामध्ये मोठा कार्य याचा सिंहाचा वाटा आहे. पण ही आज काळाची गरज आहे. मी पाहतोय, माझी पण मुलं आहेत, त्यांची शरीरयष्टी चांगली आहे, परंतु शरीरयष्टीसाठी एक तास देतात आणि मोबाईलवरती तुम्ही म्हणण्याप्रमाणे बारा बारा तास देतात. जर अशा स्पर्धा आयोजित केल्या आणि त्यांना वाटलं कुठे ना कुठे स्पर्धा होतात, काही लोक असे सर बोलले आता की जीन्सची स्पर्धा आहे, खऱ्या अर्थाने लेग्सचा व्यायाम करताना सर्वांना आळस येत असतो आणि तो मोठा असतो, त्याचा जो सोरनेस येत असतो तो फार मोठा असा दुःखदायक असतो. म्हणून बरेचसे पोरं वरचा व्यायाम करत असतात, खालच्या पायाचा व्यायाम करत नसतात. म्हणून ही स्पर्धा आयोजित केलेली याच्यासाठी केलेली आहे की ज्यांना वाटलं माझे बायसेप चांगले आहेत, माझे चेस्ट चांगले आहेत आणि माझी बॅक चांगली आहे, त्यांच्यासाठी आयोजित केले आहे आणि ती या स्पर्धेपासून वंचित राहू नये त्याच्या मागचा आज आपला ठाणे जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनचा हेतू आहे. खऱ्या अर्थाने पाहता गेलं तर या जीन्स मॉडेलमध्ये आज चार गट केलेले आहेत. हे चार गट असे प्रकारे जीन्स मॉडेल स्पर्धेत पुढील चार गट आहेत. गट नंबर एक वय वर्ष दहा ते अठरा वर्षापर्यंतचा एक गट आहे. त्याच्यानंतर वय वर्ष अठरा ते बावीस वर्षापर्यंत दुसरा गट आहे. वय वर्ष तीन तेवीस ते तीस वर्षाचा असा एक गट आहे आणि तीस ते चाळीस वर्षाचा हा एकदम अत्यंत असा महत्वाचा गट आहे, कारण ह्या वयामध्ये बऱ्याच जणांना गुडघ्यांचे प्रॉब्लेम आणि कमरेचे प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे ते स्क्वॉटिंग करत नसतात आणि त्या अर्थाने त्यांचे सर्व चांगलं असतं, परंतु पायाच्या सेप चांगला नसल्यामुळे ते उतरत नाहीत. तर तीस ते चाळीस गटातला या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धक असतील. आणि पुन्हा एकदा मी ठाण्यातील लोकांना, ठाण्यातील तरुणांना आणि ठाण्यातील या प्रौढ अशा वर्गाला, पूर्ण महाराष्ट्रातील वर्गांना आज या प्रावीण्य दिल्याबद्दल शरीरयष्टी स्पर्धेसाठी, नॅचरल स्पर्धेसाठी आपण ठाणे जिल्हा नॅचरल स्पोर्ट्स असोसिएशनने प्रावीण्य दिल्याबद्दल पुन्हा या संघटनेचे मी आभार मानतोय.
पूर्ण महाराष्ट्र संघ.